हॅलो.
हॅलो,
हॅलो.
श्री स्वामी समर्थ काकी.
हां, बोला.
काकी, मी नववी नववीमधली मुलगी आहे.
अरे बापरे! हां.
हां, म्हणजे मला स्वामींचे खूप
अच्छा, अच्छा. काय काय आलं बेटा?
मला म्हणजे स्टार्टिंगला पहिला अनुभव म्हणजे मला स्वामींची सावली दिसली होती.
हो. कुठे दिसली?
हां, आणि काय झालं होतं, आम्ही मी नुकतीच नुकतीच स्वामी सेवे सेवेत होती.
कुठे? अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि हे कर म्हणजे आम्ही रानात आलो होतो, हरभरा काढायचं हे होतं म्हणजे सीझन होता तो.
हां. अच्छा, अच्छा.
आणि हरभरा काढत असताना घरी जायला आम्हाला सात वाजले आणि ट्रॅक्टर घेऊन आम्ही गेलो.
हां, हां.
घरी गेलो, मी हातपाय तोंड धुतले, देवाला बत्ती केली आणि अगरबत्ती लावायला तुळशीजवळ गेले.
हां.
तुळशीजवळ जाताना आम्ही ट्रॅक्टर आणला होता ना, टायलीमध्ये पोती होती आणि आमची पाण्याची मोठी सिमेंटची टाकी आहे.
हां, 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 हां.
आणि पायरीवरनं उतरताना स्वामींची आहे तशी ती मूर्ती म्हणजे सावली मला टाकीवरती दिसली.
हां. हं.
मला वाटलं मला वाटलं की काय स्वामी म्हणजे ते पोतींची ही सावली असेल.
बापरे! हां.
आणि नंतर मी टॉर्च आणून सगळीकडे हे केलं, म्हणजे दाबली ही पोती हलवली तरी ती ही झाली नाही, हलली नाही.
हां, हां, हां. हां. अरे बापरे!
आणि मी बहिणीला बोलवलं माझ्या मोठ्या, तिनं पण बघितलं.
हं.
आणि ज्यावेळेस मम्मीला बोलवाय गेली त्यावेळेस म्हणजे कधी गेली बहीण म्हणली, तिला विचारलं कधी गेली मग सावली, तर ती म्हणली की कळत नाही, मी बघत होते आता कधी गेली कळलं नाही.
हो. हां. हां. अय्या! कमाल आहे काम.
पहिला अनुभव हा माझा.
हां, किती सुंदर.
आणि नंतरचे पण असे छोटे मोठे आले की.
तू कितवीला आहे दीदी?
नववीला आहे मी.
अच्छा आणि नाव सांगायचंय तुला?
नको, नाव नको.
नको? अच्छा. बरं मी शेअर करते बेटा.
माझ्या मम्मीला पण खूप खूप अनुभव आलेत माझ्या मम्मीला.
हां, मम्मीला पण शेअर करायला सांग हळू-हळू.
हां हां हां, झाला तिच्याकडे बोला, तिला पण शेअर करायचे.
हां? हं, हं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
काय नाही, मुलगी म्हटली लावूया आपण फोन. तिला म्हटलं बघ लावून तू.
<chuckles> हां, तुम्हाला काय आला अनुभव ताई?
तिला बरेच मला काय थोडेसे असे येत येतच राहतात छोटे मोठे.
अच्छा, अच्छा.
हम्म, काय आलं, गणपती विसर्जन करायला गेलो होतो ना आम्ही नदीला.
हां, हां. हां, हां.
आणि त्याच्या अगोदर मी दोन तीन दिवस विचार करत होते की म्हटलं स्वामींची मूर्ती गणपतीच्या रूपात भेटली तर बरं होईल म्हटलं.
हां, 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 हां.
आणि अशी आरती वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर ना आपण विसर्जन करतो ना गणपती, गणपती विसर्जन करायला गेलो आणि दोन नंबरला स्वामींची मूर्ती होती आणि पाण्यात अशी हार वगैरे आपण सोडतोच की दुर्वा दुर्वा आहे, आणि त्यावेळेस ते सोडायला गेलो, सगळं झालं आणि रिटर्न पाठीमागं येत असताना माझी मा साडी आपली सा माझी साडी अडकली मूर्तीमध्ये.
हां. बरोबर, हो. हं. हां, हां. हो, बरोबर. हं. हां. अच्छा. हां, हां.
स्वामींची मूर्ती होती आणि माझं काय एवढं लक्षच नव्हतं की मी म्हटलं हां बघूया तरी, तर सहज बघितलं तर स्वामींची मूर्ती होती तिथं.
अरे बापरे! हां, हां. बापरे! कशी काय हो ताई?
म्हटलं मला हां तेच ना, मग मला मी तेच विचार करत होती, म्हटलं जे मी अगोदर दोन दिवस विचार करत होती स्वामींची मूर्ती बघायला भेटावी, आणि ती मला भेटली.
हो. हां. बघा ना, किती छान ना ताई. सुंदर अनुभव आहे.
आणि मी घरी आले आणि त्याच्यानंतर ना खूप रडले स्वामींच्या फोटोपाशी.
हं. आई गं! मग ती मूर्ती घरी आणली का तुम्ही?
नाही नाही मूर्ती नाही घरी आणली, पण हे म्हणजे आनंदाचे अश्रू आले हो.
हां. आई गं! हां, हां, हां. किती छान, किती छान अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हो हो चालतंय, ठीक.
हां.
श्री स्वामी समर्थ.